नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी लाँग स्लीव्ज कोपरापर्यंतची जी स्लीव्ज असते तिची डिझाईन बनवते. तर डिझाईन बनवते त्यासाठी मी हा साडीचा कपडा एक्स्ट्राचा काढलेला आहे, तो मी इथे दंडघेराच्या साईडने जोडणार आहे. तर मी डिझाईन कशी बनवते ती व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा जो कपडा मी काढून ठेवलेला आहे त्या कपड्याला मी अस्तर जॉईंट करून घेते. अस्तर जॉईंट करून घेतल्यानंतर पलटी मारून परत एक दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप देऊन घेतली की फिनिशिंग पण छान येते. तुम्हाला हवं असेल तर दंडघेराच्या साईडने तुम्ही लेस पण टाकू शकता. माझ्या क्लायंटनी जसं मला सांगितलं आहे ब्लाऊज शिवायला तसे मी ब्लाऊजची बाही स्टिच करते. वरच्या साईडनी पण एक टीप टाकून घ्यायची, म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस वेगळा होत नाही. एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा. आता ही पट्टी आपण बनवून बाजूला ठेवू, नंतर आपण डिझाईन बनवली की मग जोडता येईल. ही मी स्लीव्ज कटिंग करून ठेवलेली आहे, त्याच्या खालच्या काठाच्या साईडने आपल्याला डिझाईन बनवायची आहे. 1.5 इंचावरती मी मार्किंग केलेली आहे. त्या 1.5 इंचाच्या मार्किंगवरती आपण डबल फोल्ड करून घेतलेला कॅनव्हास अशा पद्धतीने घड्या मारून घेऊ शकतो. आणि परत मी तो रुंदीला 2 इंच घेतलेला जो कॅनव्हास आहे त्याच्यावरती 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची, मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने. आणि पुढच्या साईडनी अर्धा राऊंड आखून घ्यायचा, अर्धा गोल, आणि तो कटिंग करून घ्यायचा. कटिंग केल्यानंतर तो ओपन करायचा, हा डबल आणि हा पूर्ण ओपन केला मी. अशा पद्धतीने ओपन केला की तो आपल्याला अस्तर, ब्लाऊज पीस आणि त्यावरती कॅनव्हास आपण जो कटिंग केलेला आहे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. आणि तो हलतो त्यासाठी आपण टाचण्या लावू शकतो. मी 2 लावल्या, तुम्हाला पाहिजे तर 3 किंवा 4 ठिकाणी तुम्ही लावू शकता.
मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही राऊंड राऊंड शेपमध्ये टीप टाकून घ्यायची. अशा प्रकारे मी माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज टाकत असते. तर माझ्या चॅनलला एकदा व्हिजिट द्या आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अशा प्रकारे राऊंड शेपमध्ये एका हाताने दाब उचलून व्यवस्थित राऊंड शेपमध्ये आपण टीप मारून घ्यायची आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित कॅनव्हास दाबून धरायचा, म्हणजे तो हलत नाही. अशा प्रकारे पूर्ण टीप मारून घ्यायची. टाचण्या काढून घ्यायच्या, त्या आपल्या हाताला टोचू शकता. आणि राहिलेला एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो ज्या पद्धतीने मी कटिंग करते त्या पद्धतीने तो कटिंग करून घ्यायचा. राऊंड शेपमध्ये व्यवस्थित कटिंग केला की आपल्याला पलटी मारायला पण अडचण येत नाही. पूर्ण काठ जो आहे त्या काठावरतीच डिझाईन घ्यायची. बाहीचा लुक पण छान दिसतो. मग कटिंग करून झालं की छोटे छोटे आपण कट टाकून घ्यायचे. ते कट टाकले की आपला राऊंड शेप व्यवस्थित तयार होऊन येतो. आपण आता ते राऊंड शेप अस्तरच्या बाहेरच्या साईडनी पलटी मारून घेऊ. अशा प्रकारे आतमधून मी पलटी मारत आहे. तुम्ही पेनच्या साहाय्याने वगैरे आतून ते राऊंड शेप पलटी मारू शकता. ते व्यवस्थितपणे बाहेर काढून घेतले राऊंड शेप की त्याच्यावरती टिप टाकून घ्यायची. फिनिशिंग पण छान येते. परत त्याच पद्धतीने एका हाताने कपडा दाबून धरायचा आणि दुसऱ्या हाताने दाबवरती थोडा थोडा उचलून राऊंड शेपमध्ये टीप टाकून घ्यायची.
ही जी डिझाईन आहे ही डिझाईन काठपदर साडीला छान दिसते. पार्टीवेअर साडीला वेगळ्या डिझाईन टाकता. इथे टीप टाकताना काळजीपूर्वक टीप टाकायची, खूप कडेला पण नाही आणि खूप आतमध्ये पण नाही, अशा प्रकारे राऊंड शेपला टीप टाकत जायची. थोडा दाब उचलून धरला की टीप बरोबर राऊंड शेपमध्ये बसते. तुम्ही जर दाब उचलून नाही धरला तर अडचण येते टीप टाकायला. मी ज्या पद्धतीने स्टिच करते त्या पद्धतीने केलं तर तुम्हाला देखील सोपं जाईल टीप टाकायला. अशा पद्धतीने मी पूर्ण राऊंड शेप किती छान प्रकारे दिसताय. वरच्या साईडने आपण टीप टाकून घ्यायची बाहीला. तुमची बाही किती उंचीची आहे त्यानुसार तुम्ही टीप टाकू शकता. अशा प्रकारे आपण एक्स्ट्राचा कपडा देखील कट करून घ्यायचा. किती छान लूक आलेला आहे. आपण जी पट्टी तयार करून ठेवलेली होती त्यावरती ही बाहीची डिझाईन आपल्याला स्टिच करायची आहे. तर आपण जे टाचण्या काढून ठेवलेल्या होत्या त्याच टाचण्या परत बाहीला लावून घ्यायच्या आणि ते राऊंड शेप जे आहे तिथे आपल्याला टीप टाकायची आहे. जिथे राऊंड शेपवरती आपण टीप टाकलेली होती त्याच टिपावरती टीप आली पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या टिपा पण नाही दिसती आणि दिसायला पण आकर्षक वाटतं. काळजीपूर्वक इथे देखील टीप टाकून घ्यायची. जी आपण पट्टी तयार केलेली होती दंडघेराला ती साडीच्या कपड्याची बनवायची. माझी साडी ही चॉकलेटी कलरची होती त्यामुळे मी चॉकलेटी कलरचीच पट्टी बनवली. कॉन्ट्रास्टमध्ये असली तर फारच आकर्षक वाटते.
अशा प्रकारे पूर्ण टीप टाकून घ्यायची. टाचण्या काढून ठेवायच्या आणि तुमचं जे माप असेल बाहीचं ती बाही मोजून तुम्ही बघू शकतात किती छान लुक दिसतोय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बाहीचं माप घेऊन आपण बाही कटिंग व्यवस्थित करून घ्यायची. Thank you.